आजोबा, मी काय म्हणतो, स्वयंपाक झाला, चला जेवण करून घ्या.
सोनबाई, स्वयंपाक झाला का एवढा सकाळ सकाळी? बर बर, कशाची भाजी केली?
आजोबा, लौकीची भाजी आहे. चला चला जेवण करून घ्या, आणखी मला सगळे कामं करायचे आहेत. चला, खूप काम आहेत माझ्या मागं. चला चला लवकर जेवण करा, तुम्हाला जेवायला वाढते.
लौकीची भाजी आणि मी? सुनबाई, तुम्हाला माहित नाही का मी लौकीची भाजी कुठे खाते? लौकीची भाजी मला नाही आवडत. तुम्ही एक काम करा, माझ्यासाठी एकदम गरम गरम वांग्याची भाजी बनवून द्या आणि एकदम गपगप शिरा बरं, आणि पोळ्या बनवा.
वांग्याची भाजी आणि गपगप शिरा? माझ्याकडे वेळ नाही आहे आजोबा, मला घरचे खूप काही कामं करायचे आहेत. जे आहे ते तुम्हाला खायला लागेल. चला, तुम्हाला शेवटी बोलवत आहे मी. या येत आहे का जेवण करायला की नाही येत आहे?
हे बघ सुनबाई, मला वांग्याची भाजी खायची आहे, लौकीची भाजी मला आवडत नाही.
हो का? तर तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतः बनवा वांग्याची भाजी आणि तुम्हीच जेवण करा. मी चालली, खूप कामं करायचे आहेत मला घरचे.
हा जा जा सुनबाई जा, कर कर तू घरचे कामं कर, नको देऊ मला जेवायला, मी असा उपाशीच राहते. जा जा जा, कर आपले घरचे कामं.
घरचे कामं करा म्हणजे? हं? तुम्हाला चांगलं चांगलं तुमच्या आवडीचं जेवण पण द्या आणि घरचे सगळे कामं पण करा. असं नाही की जे बनवले आहे ते खायचं. नाही, तुम्हाला वांग्याचीच भाजी पाहिजे रोज रोज. तुम्हाला एवढीच साध लागली आहे ना वांग्याची भाजी खायच्या, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतःच बनवा आणि तुम्ही स्वतःच खा. अहो का झालं हो माई शांताबाई, का बरं भांडण करताय? अहो सविते, बरं झाली तू आली. हे बघ ना, सकाळपासून मी घरचे सगळे कामं मीच करतो. स्वयंपाक, भांडे धुणी, कपडे वगैरे, घरची साफसफाई, सगळे काम मी एकटीच करते. आणि यांना खायला पण यांच्या आवडीचं मीच बनवू का? हां बघा, माझ्या आजोबाला वांग्याची भाजी पाहिजे, माझ्या सासऱ्याला वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. आता लौकीची भाजी बनवली मी, सगळ्या जण लौकीची भाजी खायला पाहिजेत ना. तर माझा सासरा म्हणते का मला वांग्याची भाजी खायची आहे, माझ्यासाठी स्पेशल वांग्याची भाजी बनवून दे. आता मी आपले सगळे कामं वगैरे सोडून माझ्या सासऱ्यासाठी वांग्याची भाजी बनवून देऊ का? शांताबाई काय होते तर बनवून द्या ना. हे बघा शांताबाई, कसं असते माहिती आहे का, जसं लहान मुलं असतात आपल्या घरामध्ये, ते कसे आपल्याला म्हणतात, आई मला चॉकलेट खायचं आहे, मला पैसे दे, मला चॉकलेट खायचं आहे, मला पैसे दे. तसं जसे आपली वय होते, जसे आपण म्हातारे होतो ना, तसं ते स्वतः नाही का लहान मुलावानी करतात. म्हणून काही वर्ष राहिले आहेत त्यांचे आयुष्याचे, म्हणून त्यांना जे पाहिजे ते स्वतः चांगल्यानं बनवून द्या आणि खाऊ घाला त्यांना. अहो सविते, तुझे म्हणणं बरोबर आहे, पण मला एक गोष्ट सांग, ह्या यांचं रोजचंच आहे ना, यांना रोजच वांग्याची भाजी पाहिजे.
अय सुनबाई, कशाला खोटं बोलत आहे तू? मी कधी म्हटलं की रोजच मला वांग्याची भाजी पाहिजे? मला आजच साध लागले वांग्याची भाजी खायची, बनवून दे. नाही बनवायचं असेल तर नको बनवू, राहू दे.
हे बघा आजोबा, तुमचं रोजचंच आहे हे. कधी म्हणता वांग्याची भाजी बनवून दे, तर कधी म्हणता पनीरची भाजी बनवून दे. हं? पनीर काही स्वस्त आहे का? 400 रुपये किलो आहे, 400 रुपये किलो. आता रोज तुमच्यासाठी पनीरची भाजी आम्ही बनवून तर मग घरात खाऊ काय आम्ही सगळे?
बरं बरं, राहू दे राहू दे, नको बनवू, काही नको बनवू, मला जेवायला पण नको द्या, काही नको द्या. करा तुम्हाला जे तुमचे कामं आहेत ते करा करा.
बघितलं का सविते? बघ बघ, आता इमोशनल डॅमेज करत आहेत. शांताबाई, सगळ्या घरची अशीच गंमत आहे. गणपत पाटील नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तुम्ही कोण? ओळखलं नाही मी.
काय गणपत पाटील, विसरला का मले?
नाही ना बा, आता वय झाली माझी, आंधळा झालो मी, माझ्या डोळ्यांना बरोबर दिसत नाही. कोण बाबा तुम्ही? तुमचं नाव काय? कुठं राहता?
काय गणपत पाटील, 4 वर्ष तुमच्या शेतात काम केलंय मी, हं? विसरल्या मले? मी शंकर.
अरे मा बाप शंकर, कुठं होता एवढ्या दिवस तू? किती लय वर्ष झाले, कुठं होता रे? लय लय वर्षानंतर आला तू.
पाटील साहेब मला माफ करा, मी तुम्हाला सगळ्यांना सांगून गेलो नाही, तुम्हाला न विचारता काम सोडून गेलो, मला माफ करा.
10 वर्ष झाले शंकर, 10 वर्ष न सांगता तू कुठे गेला काय नाही, आम्हाला काही कळे नाही. हं? सांगून जायचं होतं, कुठं होता इतके वर्ष तू?
पाटील साहेब काय झालं माहित आहे का? एक दिवस माझा मुलगा आला, तो म्हणाला की आता मला चांगली नोकरी मिळाली, तुम्हाला कामं करायचं नाही, कामं करायची गरज नाही, काही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत. तर मा पोरासोबत मी त्याच्या शहरामध्ये गेलो. मा पोराचा मोठा बंगला आहे शहरामध्ये, तो मोठा ऑफिसर झालाय. आणि त्याला सांगितलं की मी पाटील साहेबांना सांगून देतो का आता मी काम नाही करणार म्हणून. ते का तो काय बोलला, कोणाला सांगायची काही गरज नाही, काही नाही, चला चला माझ्यासोबत आणि परत या गावामध्ये यायचं पण नाही. पण इतके वर्ष मी तुमच्या घरी तुमच्या शेतात कामं केलं, म्हणून मला वाटलं की तुम्हाला तरी सांगून जायचं होतं, तरी नाही गेलं. आता इतक्या वर्षानंतर मला माझ्या गावाची खूप आठवण आली, म्हणून मी बघायला आलो. बघा किती काही चेंज झालं, तुमची वय झाली, तुम्ही किती चांगले होता, आता किती म्हातारे झाल्या. मला तुमची लय आठवण येत होती पाटील साहेब, म्हणून मी आलो.
अरे शंकर, ही तर खूप स्वाभिमानाची गोष्ट आहे की तुझा मुलगा चांगल्या नोकरीमध्ये लागला आणि तुझं आयुष्य आता चांगलं आहे, पण सांगायचं होतं ना.
पाटील साहेब मला माफ करा, मी सांगितलं नाही.
बरं बरं, काही गोष्ट नाही, ये बस बस, चाय नाश्ता घे.
नाही नाही पाटील साहेब, मी सायंकाळी येतो पुन्हा, मला माझ्या भावाच्या घरी जायचं आहे, माझ्या भावाशी भेट घ्यायची आहे मला.
बरं बरं ठीक आहे, तू ये आपल्या भावांना मिळून आणि ये सायंकाळी, आणि आज मुक्काम कर आमच्या इथं, बरं?
हो हो साहेब, हो येतो मी.
हो हो, ये ये.